चल ए. चल बाबा, चल चल. ठीक आहे, तिथं जायचं.
कुठं तिकडे काय तरी म्हणलं एवढी शांत. आणि ह्या रूम मध्ये झोपच लागत नाही आणि रातचं दचकून उठतोय, सारखा दचकतो उठतोय, झोपच व्हाय नाही माझी. बघता डोळं बिळं फुगल्या तर माझं डोळं जास्त का फुगत्यात झोप नाही झाल्यावर. चो ए चिवड्या, ए
तिला बघत होतो.
चो
बाबा काय म्हणते रे ज्ञान?
चिवड्या चिवड्या ए चिवड्या चिवड्या ए चिवड्या चिवड्या
माझं बी फुटलंय. असलंच होतं, मी ह्याच्यात घेऊन गेलतो.
आ काय करतो तू?
निंबाळ्यात.
ए ए ए काय झालं परे? चो आयु चिवड्या आयु या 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 आलं ग आलं ग आलं ग आलं ग आलं ग. शिंबूड शिंबूड किती ग, किती शिंबूड आहे, शिंबूड ग माझ्या शेंबड्याचा. काय काय ग मा, काय काय आ का ग मा? तर चला आम्ही जा आता पुण्यात आठ दिवस झाले राहिलोय, आता चाललो टेंभुर्णीला, कंटाळा आला इथं राहायचा. शो काय का ग बा? अयो अयो काय काय मम्मी म्हण पिल्या, पप्पा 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 पप्पा, लय भारी म्हणतोय पप्पा. काय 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 आप टप ए टपड आपड टपड यू काय अयो यो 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 जय जय. कोण आहे कोण आहे कोण आहे कोण आहे कोण आहे कोण आहे चिव? आ बोर झाली बघा. काय झालं आवड्या? ए चिव काय खा काय घ्यायला तू? काय चिव ए बाबड्या, अरे चिवड्या चो ए बाबड्या इकडे या.
काय गं बाय, काय काय?
बाबा बाबा
तर मित्रांनो ये ये का ओरडते तुम्हाला दाखवतो. तिकडं आजोबा चालल्यात बाहेर आणि तिकडं बघा नाटक.
चल
हा चाललं बाबा, बाबा चाललं.
चल चल मग चल.
किती खुश होतोय बघा,
पडशील.
किती खुश होतोय.
आताच बाहेर बोंबलत फिरून आलो.
फिरायचं लय नाद आहे. हा बाबा संग फिरायला पाहिजे का नाही?
बाय कर, बाय बाय कर पिलू, बाय.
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 नाही जा.
परी कुठं आहे?
चल ए. चल बाबा चल चल.
ए पारुशे काय करते? आंघोळ नाही करायची? टेंभुर्णी जायचं, टेंभुर्णीला जायचं आपल्याला. टेंभुर्णी नाही जायचं. चला आंघोळ करा, टेंभुर्णीला जायचं. उद्या जायचंय, उद्या, आज नाही, उद्या जायचंय, उद्या. हा कुठे जाऊ?
तुम्ही जावा टेंभुर्णीला.
आणि तुला नाही यायचं?
नाही.
आणि तू इथंच राहणार का?
हा, तुम्ही दोघं जावा.
का कोण दोघं?
मम्मी तुम्ही.
आम्हाला कर्म, आम्हाला करमल का?
करमतय.
कसं?
करमतय.
हा कसं करमत आहे आम्हाला?
करमतय.
आम्हाला नाही बाबा करमत तुझ्याशिवाय.
सगळं चिवड्यावरच जीव आहे.
नाही बाळा, तुझ्यावर जीव आहे सगळा माझा. हा चला चला, उरका, आंघोळ कर, आंघोळ करा, चला.
नाही.
मित्रांनो, एक असा विषय झाला, एक असा मोठा प्रॉब्लेम माझा झाला. तो प्रॉब्लेम म्हणजे असा आहे माझा की मी आज आठ दिवस झालं पुण्यामध्ये आहे. पण काय झालंय, इथं राहण्याचं कारण मी असं झालं की आम्ही आलो होतो संध्याताईच्या वडिलाला बघायला. खूप सिरियस आहेत, एक पंधरा वीस दिवस झाला हॉस्पिटलमध्ये, त्यांचं ऑपरेशन वगैरे झालं. मी जाऊन बघून पण आलो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कार्यक्रम होता आणि शिवचा बड्डे बी होता, अशी तीन कामं होती. तर मग आता विषय काय झालाय की मला ह्या रूम मध्ये काय प्रॉब्लेम आहे की ह्या रूम मध्ये आल्यापासून तुम्हाला सांगतो म्हणजे पचनक्रिया होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे झोप लागत नाही, रातचा दचकून असं उठतोय. आणि ही रूम तर तुम्ही बघताय, तुम्हाला मी रूम दाखवतो, तिथलं वातावरण दाखवतो. हे दावल्यावर तर तुम्ही म्हणसाल की असा प्रॉब्लेम व्हायलाच नाही पाहिजे, मलाच कमाल वाटते. हम्म काय खायला आणला आमचाला आंघोळ करा. आज देव देव आहे ना आजीचा. तर आम्ही आता फायनली उद्या टेंभुर्णीला जातोय. म्हणजे मला झोप लागत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे खोकला तर लागलाय, आता पाणी बदल झालाय. वातावरण तुम्हाला दाखवतो, इतकं फ्रेश वातावरण आहे. आणि इथं या रूम मध्ये फॅनचीच गरज लागत नाहीये, इतकी हवा खिळते ना, इकडून हवा पास होती तिकडे नुसता फुल एसी. संध्याकाळी बी लागत नाही, पण थोडासा फॅन चालू करावा लागतोय. तर तुम्हाला वातावरण दाखवतो, एवढं भाग शेतासारखा भाग आहे. आणि फर्स्ट टाइम माझं ह्याच्या आधी एका रूम आणि भाड्यानेच ही रूम स्वतःची नाही मामाची, तर आधी ह्याच्या आधी राहत होते एका रूम मध्ये, तर तिथं एकच खिडकी होती, एकच खिडकी होती, तर तिथं मला झोप लागायची, एवढं अंधार असायचा त्या रूम मध्ये आणि लाईट लावावा लागायची दिवसा, म्हणजे अशी रूम होती. तरी पण तिथं जो अन्न पाणी सगळं पचन व्हायचं. तर आता ह्या रूमचं तुम्हाला दाखवतो आणि इथलं वातावरण आसपास किती फ्रेश आहे, काय व्हायला देव जाणे, दम निघाला कधी टेंभुर्णीला जाईना असं झालं, जीव वैतागून गेला. थोडासा प्रॉब्लेम झाल्यामुळे आठ दिवस राहायची वेळ आली, व्हिडिओ पण झाले. संध्याताई काय आलीच नाही शेवटी, ती मला म्हणले की व्हिडिओसाठी येते येते प्रयत्न करते, पण आपल्याला जास्त बोलता येत नाहीये का तर वडील एवढे सिरियस आहेत. तरी पण ते म्हणले की माझ्या घरचं कुणी करता धरता कुणी नाहीये, मला सगळा बोज आहे, मी येते एक दोन दिवस शूटला. पण शेवटी काम त्यांना भरपूर वाढल्यामुळे त्यांनी काय परत आले नाही. तर आणि खरंच मला एकच म्हणायचं सर्वांना की सर्वांनी देवाकडे प्रार्थना करावी की त्यांना काय पैशाची गे- गरज करू नका, पण कसं आहे की पैसे आहेत त्यांच्याकडं आणि या सगळी मदत पण करतायत, मी पण मदत करणार आहे त्यांना, अजून काही मदत केली नाही, पण माझा एक छोटासा प्रॉब्लेम असल्यामुळे मी त्यांना मदत केली नाही. पण माझा जो प्रॉब्लेम लवकर सॉल्व्ह होणार आहे, परत त्यांनी कोणाला उसने त्यांनी कोणाकोण उसने घेतले असतील तर मी त्यांना पैसे देऊन त्यांचं बघू हे करूया, त्यांना मदत करणार आहे मी. पण तर त्यांचा विषय असा आहे की ऑपरेशन झाल्यामुळे त्यांच्या घरात संध्याताईच मोठी आहे, बहीण ते लहान आहे, सगळ्यात लहान भाऊ आहे. खूप वाईट परिस्थिती आहे. पण काही लोक सोशल मीडियावर पैसे <laughs> मागतात, तसं संध्याताईचा स्वभाव एवढा छान आहे मित्रांनो की कधी त्यांनी कधी कोणाला रुपया मागितला नाही. मला खूप स्वभाव आवडला. माझ्या जसं पाच सहा बहिणी आहेत, त्या तशीच एक सातवी बहीण आहे माझ्यासाठी. ती खरंच खूप छान आहेत स्वभाव, मला म्हणजे बरं वाटतं त्यांच्या संग काम करायला आणि खूप छान फॅमिली आहे त्यांची. आणि आज त्यांच्यावर खूप वाईट परिस्थिती आली आहे, खूप वाईट वाटतंय. मी माझ्या पद्धतीने मदत करणारच आहे. तर मित्रांनो चला आता वातावरण दाखवतो कसं आहे शूट कसं म्हणजे आहे, पण तरी पण मला इथं पचत नाही, <laughs> सहन होत नाही, त्रासच होतोय नुसता. तर बघा हे पुढचं हॉल आहे आणि इकडून पूर्ण पलीकडे खिडकी आहे, तिथून सणाट हवा येते आणि इकडून पास होते आणि इथे एक खिडकी आणि ही गॅलरी आहे. आणि इकडे बघा पूर्ण शेताचा असा भाग आहे. एवढी हवा लागते इथं तरी पण मला कर्म सॉरी हवा म्हणजे <coughs> अन्न पचन होत नाही. आणि हिला काय तिला सगळं खाऊन पिऊन सुटायला लागले आठ दिवसात.
लय शहाणा.
आणि इकडे पण असे एक रूम आहे, त्याकडे पलीकडे खिडकी आहे, तिकडे बी हवा आहे, सगळी खिडकीच हवा आहे इथं बघायला गेलं तर.
गेले गॅलरी
गेलं का बाबा?
हायत हायत.
बाबा गेलं? I I I बाबड्या बाबा गेलं का?
आहेत म्हणा, ठीक आहे, तिथं आहे.
कुठं? तिकडे आहेत का? तरी म्हणलं एवढी शांत कशी काय. तर अजून तुम्हाला एक दुसरी गोष्ट दाखवतो बघा. ही खिडकीतनं एवढी हवा येते, इकडून आपल्या रूममध्ये पास होते. सध्या ह्या घराचं बा काम चालू आहे. भाडोत्रीच आहेत ह्या रूममध्ये, सॉरी ह्या बिल्डिंगमध्ये फक्त दोनच रूम ऑलरेडी कंप्लीट आहेत. दोन रूमाचं काम चालू आहे. आणि इथं बा वरती टेरेसवर असं आहे, इतकी फ्रेश हवा आहे इथं. संध्याकाळी झोपायला सुद्धा काही प्रॉब्लेम नाही, फुल हवा येते मित्रांनो. आणि पाऊस खूप झालेला आहे बरं का पुण्यामध्ये. तर तुम्हाला अजून दाखवतो मी. हे बघा, हे तर एक शेजारी मंगल कार्यालय आहे. हे बघा कसलं वातावरण एकदम फ्रेश आहे, बघू शकता. वरती आलं का नाही खाली जायची इच्छाच होत नाही. पूर्ण हा इथून शेताचा भाग चालू होतोय. तर हे लोकेशन आहे थेऊरफाटीचं. एवढं फ्रेश वातावरण असून सुद्धा <laughs> एवढं फ्रेश वातावरण असून सुद्धा काय व्हायले काय की मला काय समजाना झालंय, दमच निघाना झाला. कधी टेंभुर्णी जाईन असं झालंय. तिकडे होतो तेव्हा काय वाटलं नाही, त्या रूममध्ये तर खायचो झोपायचो. आणि ह्या रूममध्ये झोपच लागत नाही. आणि रातचं दचकून उठतोय, सारखा दचकतो उठतोय, झोपच व्हाय नाही माझी. बघता डोळं बिळं फुगल्या तर माझं डोळं जास्त कवा फुगत्यात झोप नाही झाल्यावर. तर आता टेंभुर्णीत गेलो झोपणार आहे. कसं बघता किती मस्त असं लोकेशन आहे. पण माझा लय मोठा प्रॉब्लेम, मला <laughs> दमच नाही का नाही तर. तर चला फायनली आता आपण जाणार आहे घरी. काय कर म्हणा इथं. बाय.